ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्।
कर्क राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण ऑगस्ट 2024 या महिन्यातील ग्रहांचं राशी परिवर्तन आणि त्याचे कर्क राशीवरती होणारे परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण ऑगस्ट महिन्यामध्ये 4 ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. 16 ऑगस्ट या दिवशी सूर्यग्रह स्वराशीमध्ये म्हणजे सिंह राशीमध्ये येतोय. 22 ऑगस्ट या दिवशी बुध ग्रह वक्री होतोय म्हणजेच सिंह राशीतनं तो कर्क राशीमध्ये येतोय. 24 ऑगस्ट या दिवशी शुक्र ग्रह कन्या राशीमध्ये येतोय आणि 26 ऑगस्ट या दिवशी मंगळ ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय. मग या ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा कर्क राशीच्या जातकांवरती काय परिणाम होणार आहे? याचबरोबर मनुष्य किंवा मानवी जीवन म्हटलं की समस्या असतात, मग त्याचा मार्ग जीवनामध्ये संकटातनं बाहेर पडायचं कसं, तर त्याला ज्योतिषशास्त्र हे एकमेव असं उत्तर आहे. कारणही तसंच आहे, यो ज्योतिषम वेद सवेद सर्वम. वेदांमध्ये ज्योतिषाला डोळा म्हटलाय. जीवनामध्ये असंख्य प्रॉब्लेम्स, संकट म्हणजेच काय की वय झालंय 32 34, गुरुजी विवाह होत नाहीये. संतती, गुरुजी विवाहाला 15 वर्ष झालेत, 10 वर्ष झालेत, 20 वर्ष झालेत, मग आम्ही डॉक्टरी इलाज करू की काही आध्यात्मिक? गुरुजी व्यापार करू की नोकरी करू? गुरुजी मला गव्हर्नमेंट सर्व्हिसच पाहिजे, प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करायचं नाही आहे. मुलाचं शिक्षण झालंय 12वी, मी कोणती साईट निवडायची आहे? आर्टला पाठवू, कला शाखेकडे पाठवू की विज्ञान शाखेकडे पाठवू, किंवा मी त्याला अकाउंट साईटकडे पाठवू? अनेक प्रश्न आहेत ना. उत्तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला मार्गदर्शन करतील आणि आपण आपल्या या संकटातनं बाहेर पडू शकाल. प्रथम स्थान, ज्या स्थानाला तनुभाव असं म्हटलेलं गेलं, या स्थानामध्ये बुध ग्रह वक्री होऊन विराजमान झालेले आहेत 22 ऑगस्टपासून. बुध ग्रह लग्नी येणं आणि ते पण चंद्रदेवतेच्या राशीमध्ये. चंद्रदेवता बुध देवतेला मित्र मानते, परंतु बुध ग्रह त्यांना शत्रू मानतो. त्यामुळे लग्नी असलेल्या ग्रहानं त्यांना मित्र मानावं ही गोष्टही ती खूपच छान आहे. अनेक बौद्धिक आडलेले निर्णय, खूप दिवस झाले मार्गच निघत नव्हते गुरुजी, मग आता यातनं पडणार कसं बाहेर? तर 22 ऑगस्ट नंतर शुभ घटना ऐकायला मिळतील, कामाचा ओघ वाढेल. जे लोक प्राध्यापक आहेत, शिक्षक आहेत, स्वतःचं कोणाला कॉलेज सुरू करायचं आहे. याचबरोबर अनेक अशा काही ज्या आपल्या जीवनातल्या राहिलेल्या सुप्त अशा इच्छा आकांक्षा असेल त्या पूर्ण होण्यासाठी या महिन्यासारखा महिना नाही. नवीन विचारांची, नवीन गोष्टींची, भाग्याची साथ घेऊन येणारा हा महिना आहे. द्वितीय स्थान, धनस्थानाचा मालक धनस्थानात येऊन बसणं, या सुखांनो या असं म्हणायला लावणारा हा महिना आहे. 16 ऑगस्टपासनं आर्थिक तर सगळे प्रश्न आपले सुटलेले असणार आहे. परिवाराला काय हवंय, काय नकोय, या सगळ्या गोष्टी परिपूर्ण होणार आहेत. हे कुटुंबाचं स्थान आहे. हे स्थान पराक्रमाच्या वेशाचं स्थान आहे. म्हणजेच काय, केलेल्या पराक्रमाला सुद्धा जोड नाही, याचा अनुभव, याचा प्रत्यय तुम्हाला येणार आहे मित्रांनो. आपला बहीण भाऊ हे सुद्धा आपल्या या आनंदामध्ये सहभागी असणार आहे. परिवारासाठी नवीन गोष्टींची खरेदी तुम्ही करणार आहात, परिवाराला वेळ तुम्ही देणार आहात, यामुळे परिवारातील वातावरण हे आनंदी असणार आहे. कोणाकडे राहिलेले पैसे ते आपल्याला परत मिळणार आहे. वडिलोपार्जित मिळणारं धन संपत्ती, स्वतःचं धन अर्जन दाखवणारा हा द्वितीय स्थान. प्रत्येक केंद्राच्या जवळचं दुसरं स्थान हे धनस्थान असतं मित्रांनो. आणि हे द्वितीय स्थान लग्नेशाच्या जवळचं म्हणजे स्वतःचा धनयोग दाखवतोय, स्वतःचा उत्कर्ष दाखवतोय, नोकरीमध्ये बढती दाखवतोय, पुढे जाण्याचा योग दाखवतोय या महिन्यात. तृतीय स्थानाला पराक्रम स्थान आणि सहज स्थान असं म्हटलं गेलेलं आहे. सहज स्थान, पराक्रम आहे, शौर्याचं स्थान आहे. आणि या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा लग्नी आलेला आहे द्वितीयातनं. म्हणजेच काय, स्वतःच्या कष्टानं, स्वतःच्या बुद्धीच्या जोरावरती व्यवसाय टाकणं, त्यामध्ये विशेष करून कपड्याचा व्यापार येणार आहे, त्यामध्ये विशेष करून परफ्यूम, लक्झरीज गारमेंट्सचा व्यापार, त्याचबरोबर घर सजावटीच्या दृष्टीनं तुम्ही काम करू शकतात. ज्यांना कोणाला डिझायनर व्हायचं आहे त्यांच्यासाठी उत्तम आहे. ज्यांना कोणाला कविता लिहायच्या आहे, संगीत असेल, संगीताच्या संदर्भातल्या काही गोष्टी असेल, चित्रपट व्यवसायामध्ये काम करायचं असेल, एखादं चित्रपटासाठी गाणं लिहायचं असेल, एखाद्या मालिकेत काम करायचं असेल, तर ही शुक्र केतू युती तुम्हाला ते मिळवून देणार आहे. कधी मिळवून देईल तर 24 ऑगस्टच्या नंतर.
कुठे तुम्ही ऑडिशन दिलेली आहे तिथे बोलवून घेतलं जाईल. हे गळ्याचं स्थान आहे, संगीताचं स्थान आहे, आलाप देण्याचं स्थान आहे, नवीन नवीन गोष्टींचा बदल करण्याचं स्थान आहे आणि कोणाच्याही मदतीशिवाय स्वतः उभं राहणार आहेत. चतुर्थ स्थान इथे तुला राशी विराजमान आहे आणि या स्थानाचा स्वामी शुक्रग्रह तृतीयात आहे. चतुर्थेशाचा व्ययाचा जर विचार आपण केला तर ते तृतीय भाव आहे. म्हणजेच तुम्ही आपल्या घरापासून दूर जाऊन वास्तू घेणं, कामाच्या निमित्ताने बाहेर जाणं. आता जर तुमचं काम झालं तर तुम्हाला वारंवार बाहेर राहावं लागणार आहे. त्या दृष्टीने तयारी आणि त्या दृष्टीने विचार ठेवा की आपल्याला बाहेर पडायचं, घर सोडायचंच नाही असं करू नका. तुम्ही बाहेर पडा कार्याच्या निमित्तानं, त्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. जमीन जागेच्या दृष्टीने जर विचार करत असाल या महिन्यामध्ये तर नवीन खरेदी टाळावी. याचं कारण असं आहे की कामाचा लोड जास्त आहे, त्यामुळे त्या दगदगीमध्ये व्यवहार करून बसाल, तो फसेल, चुकेल, अटकून जाऊ. त्यापेक्षा या महिन्यात थांबलं तर काय हरकत आहे मित्रांनो. ही चांगली गोष्ट आहे तुमच्यासाठी की या महिन्यात नवीन खरेदी करू नका. योग आहेत, करू शकतो, पैसे पण आहेत, परंतु धावपळीमुळे जमणार नाहीये, कामानिमित्त बाहेर जावं लागणार आहे, ती अडचण तुम्हाला येणार आहे. पंचम स्थान, ज्याला संततीचं स्थान म्हणतो, या स्थानाचा मालक हा एकादश स्थानामध्ये 26 ऑगस्ट पर्यंत आहे. पंचमेश लाभात म्हणजेच शिक्षणामध्ये लाभ, शिक्षण पूर्ण करून नोकरीचा योग, याचबरोबर केलेली देवतेची साधना परिपूर्ण होण्याचा योग, प्रेमामध्ये यश मिळण्याचा योग, शिक्षणामध्ये शिक्षण पूर्ण करून जे इंजिनिअरिंग क्षेत्रातले विद्यार्थी असेल, विशेष करून इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर, केमिकल, मेकॅनिकल या क्षेत्रातील लोकांना यश मिळण्याचा योग आहे. धातूच्या संदर्भात, मसाल्याच्या संदर्भामध्ये, किराणा दुकान असेल, स्वतःचं नर्सिंग कॉलेज असेल, यामध्ये सुद्धा उत्कर्षाचा योग ह्या पंचमस्थानानं लाभस्थानात गेल्यानंतर दिलेला आहे 26 तारखेपर्यंत. परंतु 26 तारखेच्या नंतर कुठे कॉलेजला ॲडमिशन वगैरे घ्यायचा प्रयत्न करताय तर त्याच्या आत घ्या तुम्ही. तुमचे कामं शिक्षणाच्या संदर्भातले असेल, नोकरीला जॉईनिंग करायचे असेल किंवा नोकरीला तुम्हाला जॉईंट व्हायचं असेल तर हे तुम्ही 26 तारखेच्या आत परिपूर्ण करून घ्या, म्हणजे अडचण नसेल तुम्हाला. संततीच्या बाबतीत जर म्हणताय तर 26 तारखेच्या आत तुम्ही चान्स घेऊ शकता, तो यशस्वी होईल, डॉक्टरी इलाजाला तुम्हाला यश मिळेल. षष्ठ स्थान याला रोगस्थान म्हटलं गेलेलं आहे आणि या षष्ठ स्थानाचा विचार करता या स्थानाचा स्वामी गुरुदेवता सुद्धा एकादश स्थानात आहे.
नोकरी बदल होता परंतु ते लाभाचेच आहे. आता एक नोकरी स्वीकारली आहे, इथे पगार मिळतोय, मग पटकन लगेच दुसरी नोकरी आली, मग असं सारखं सारखं बदलत राहायचं का नाही, आहे तिथे स्थिर राहा हे सांगणारा हा महिना आहे. याचं कारण काय की गुरुजी मी आता काम करतो, तुम्हाला लगेच दुसरी ऑफर आली आहे, चांगली आहे, मग मी करतो ना ती, नाही, असं करू नका. एका ठिकाणी आपलं चित्त मन स्थिर ठेवा, म्हणजे तुम्ही पुढे जाल. सप्तम स्थानाला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी, या स्थानाचा मालक हा अष्टम स्थानामध्ये स्थित झालाय. मग सप्तमेश ज्या वेळेला अष्टमामध्ये स्थित होतो ना, त्यावेळेला आपल्या पत्नीला किंवा आपल्या पतीला, जोडीदाराला शारीरिक व्याधी पीडा संभवते, डॉक्टरी इलाज करावा लागतो, गाडी वाहन आपल्या जोडीदारानं हळू चालवावं ही त्यांना तुम्ही माहिती द्या. भागीदार त्याच्यावरती संकट येणं, ज्याच्याबरोबर आपण व्यवसाय करत होतो त्याच्या गाडीच्या संदर्भात ॲक्सिडेंट होणं, त्याला छोटं मोठं लागणं, दवाखान्याचा एखादा उपद्रव त्याच्यामागे सुरू होणं, या गोष्टी घडू शकतात. मग कर्क राशीच्या लोकांनी आपल्या अवतीभोवती जे कोणी आपले पार्टनरशिपमधले आहेत किंवा आपली पत्नी आहे, आपला पती आहे, त्यांना हे सांगा, त्यांचं संकट टळेल. अष्टमेश अष्टमात आहे, आपल्या वडिलोपार्जित पूर्वार्जित धनामध्ये लाभ किंवा पूर्वी कुठे अडकवलेले पैसे होते ते मिळणं. बऱ्याच लोकांना लॉटरीच्या तिकिटामध्ये यश मिळतं या गोष्टीतनं. नवनवीन गोष्टी करायला आवडतात. अचानक मिळणाऱ्या धनाचा योग, संचयाचा योग या लोकांना आहे. भाग्यस्थान इथे राहू आहे. भाग्यस्थानात राहू असणं तसं अशुभ सांगितलेलं आहे. म्हणजे काय की देव देतो आणि भाग्य नेतो असं होतं. म्हणजे काय, संगत जर टाळली देव तुम्हाला देणार आहे, परंतु भाग्याला ते सांभाळायचं ही गोष्ट महत्वाची आहे. दशमस्थान ज्याला कर्मस्थान म्हटलं गेलंय, या स्थानाचा स्वामी एकादश स्थानातनं द्वादशात जातोय. म्हणून 26 ऑगस्ट पर्यंत एखादं मोठं पद मिळणार आहे, जबाबदारी मिळणार आहे. त्याचबरोबर 26 ऑगस्ट नंतर थोडीशी ते मिळालेल्या जबाबदारीमुळे थोडा त्रासही होणार आहे, कामही वाढणार आहे, मग चिडचिड करायला होईल, कामाच्या ठिकाणी होईल, मानसिकता ती अस्थिर होईल. ती मानसिकता आपली अस्थिर होऊ देऊ नका. मोठ्या कामाची सवय लावा, स्वतःला तसं आपण त्या कामासाठी प्रिपेअर करून घ्या. एकादश स्थान येथे मंगळ आणि गुरु युती झालेली आहे. ह्या दोन ग्रहांचे आपले मोठे भाऊ, त्यांना चांगला आर्थिक त्यांचा उत्कर्ष वाढणे, ते आपल्यालाही मदत करणार आहे. आई वडिलांची प्रकृती अतिशय चांगली असणार आहे. तीर्थक्षेत्र तीर्थयात्रेला ते जाणार आहेत आणि त्याच्यामुळे परिवारामध्ये एक आनंदाचं वातावरण असेल. व्ययस्थान, व्ययस्थानामध्ये मिथुन राशी आहे, तिथे मंगळ ग्रह आलेला आहे आणि लग्नेश लग्नस्थानामध्ये हे बुध ग्रह येऊन विराजमान झालेले आहेत, म्हणून खर्च किंवा ह्या सगळ्या गोष्टी परिवारासाठी स्वतःसाठी होतील. दानधर्माच्या दृष्टीने जर म्हणाल तर एखाद्या आध्यात्मिक ठिकाणी तुम्ही दानधर्म करा, तो तुमच्यासाठी चांगला असेल. आपल्यासाठी शुभ अंक 8 आहे, शुभ रंग काळा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? 3 तारीख, 4 तारीख, 5 तारीख आहे. अशुभ दिवस तुमच्यासाठी 13 तारीख आहे, 14 तारीख आहे, याचबरोबर 23 तारीख आणि 24 तारीख आहे. आपल्यासाठी मंत्र देतो, ओम ह्रीम श्रीम क्लीम नमः शिवाय या मंत्राचा आपण जप करा, नक्की आपलं कल्याण होईल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.